Ratnagiri शहर हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जगाच्या नकाशावर सर्वश्रुत आहे. सध्या शैक्षणिक क्षेत्रातही ते झपाट्याने नावलौकिक प्राप्त करताना दिसत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आमदार निरंजन डावखरे साहेब यांच्या प्रयत्नातून रत्नागिरी नगरपरिषद आणि नगरपरिषद शिक्षण मंडळ राबवित असलेले नाविन्यपूर्ण उपक्रम होय.
हे वायर स्ट्रिपर्स आहेत, याने आपण वायर्स कट करू शकतो. एक ग्लू गन आहे आणि आपण प्रोजेक्ट्समध्ये ऑब्जेक्ट चिकटवू शकतो. हे मेजरिंग टेप, एक्सोब्लेड, हा डिजिटल मल्टीमीटर आहे आणि आपण व्होल्टेज आणि करंट मेजर करू शकतो. हे ही ड्रिलिंग मशीन आहे आणि हा ड्रिलिंग मशीनचा सेट, स्क्रूड्रायव्हर सेट आणि कटिंग मॅट.
हा रोबोट बनवला आहे. हा आपण रिमोटने कंट्रोल करू शकतो किंवा ऑटोमॅटिकली करू शकतो. हा त्याचा ब्रेन आहे. ऑटोमॅटिकली करताना ह्याच्या पुढे कोणता जर ऑब्जेक्ट आला तर ते तिथे थांबून अवॉइड करतो त्याला. हा रिमोटने कंट्रोल.
कनेक्ट करून आर्डिनो युनोला प्रोग्राम लोड करू शकतो. हा अल्ट्रासॉनिक सेन्स, जो की स्वतःच्या वेव्ह जनरेट करतो व त्या वेव्ह जर कोणत्या गोष्टीवरती जर रिफ्लेक्ट झाला तर तो त्यांना सेन्स करून देतो. एक एल डी आर मॉड्यूल हे लाईट डिटेक्ट करण्यासाठी वापर केला जातो.
सध्या रत्नागिरी नगरपरिषदेच्या शाळा या गुणवत्ता आणि पटवाढीसाठी प्रयत्नशील आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नगरपरिषदेच्या अठरा शाळांमध्ये आजपासून रोबोटिक लॅब सुरू होत आहेत. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या वतीने वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत रत्नागिरी नगर परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांकरिता बहुउद्देशीय कौशल्य विकास लॅब निर्माण करणे या कामाअंतर्गत या रोबोटिक लॅब उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं भविष्यवेधी शिक्षण प्राप्त व्हावं या दूरदृष्टीने आणि भविष्यातील शिक्षण क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वाढता प्रभाव लक्षात घेऊन येणाऱ्या नवीन बदलांना सामोरा जाणारा विद्यार्थी तयार करण्याच्या दृष्टीने प्रेरणेने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला आहे.
हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. या इंटरॅक्टिव्ह बोर्डमुळे अध्ययन अध्यापन प्रक्रिया अधिक सुलभ रीतीने होते आणि होतही आहे. यामध्ये सॉफ्टबोर्ड नावाचं एक ॲप आहे आणि हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड रोबोटिक लॅबमुळे आम्हाला प्राप्त झालेला आहे. या इंटरॅक्टिव्ह बोर्डमध्ये आपण बॅकग्राऊंड चेंज करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे बॅकग्राऊंडचा कलरही चेंज करू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होते.
शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये होऊ घातलेला हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प नगरपरिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानसेतू ठरेल असा विश्वास वाटतो. धन्यवाद.